श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप छान असा उपाय घेऊन आलेला आहे. उपाय अगदी साधा सोपा असा आहे. जर तुमच्या घरातही आजार पण कंटिन्यू असेल, पैशाला पैसा लागत नसेल तर तुम्ही हा उपाय निश्चित करू शकता. पहा, भरपूर वेळा आपण भरपूर पैसा कमवतो, सर्व काही आपल्याकडे असतं, असं एकही गोष्ट नसती की जी गोष्ट आपल्याकडे नाही. परंतु आपल्या घरामध्ये पैशाला पैसा लागत नाही. कितीही दवा डॉक्टर जरी केलं तरीही आजारपणा काही आपल्या घरातली संपत नाहीत किंवा आपल्या घरातील जी मुलं आहेत ती कंटिन्यू किरकिर करतात किंवा अभ्यासामध्येही त्यांचं लक्ष लागत नाही, शिक्षणाकडे त्यांचं लक्ष नसतं किंवा आपली जी घरातील मुलं आहेत, करते व्यक्ती जे कोणी आहेत ते अचानकपणे व्यसनाच्या अधीन जातात. मोठमोठे निर्णय घेणं हे त्यांना शक्य होत नाही किंवा मोठमोठ्या डील्स करणं हेही त्यांना शक्य होत नाही. अचानक काहीतरी असे बदल घडून येतात की चालणारा व्यवसाय हे ठप्प होऊन जातो आणि अचानकपणे कोणतं तरी वादळ आपल्या घरावर आले काय, व्यवसायावर आले की काय असं आपल्याला वाटतं. असं अचानक का झालं हे आपल्याला कळत नाही. बहुतेक वेळा तर असं होतं, आपल्याला असं वाटतं, अरे मी जास्त देवदेव करतोय, मी जास्त देवधर्म करतोय म्हणून तर माझ्या मागे हे सर्व काही लागलं नाही ना. तर स्वामी भक्तांना असं काहीच नसतं. कसं असतं, काही वेळेस आपले ग्रह साथ देत नाहीत, काही वेळेस काही दोष आपल्याला लागतात, काही वेळेस काही नजर दोष लागते, काही बाधा लागतात, काही वाईट पीडा आपल्या मागं लागतात किंवा आपण म्हणतो काही लोकांना आपलं चांगलं देखवत नाही, त्यामुळे नजर दोषही लागू शकतो, वास्तुदोषही असू शकतो. तर हे सर्व आपल्या बाबतीत होऊ नये त्यासाठी आजचा हा उपाय आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे पण तितकाच प्रभावी, खात्रीशीर असा हा उपाय आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर ते सर्वप्रथम सांगते. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. तुमच्या अशा छान कमेंट्समुळे मलाही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला खरंच खूप छान वाटतं. तर तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे रुई. आता रुई कोणती घ्यायची? आता बहुतेक कमेंट्स असे येतात की ताई कोणती जरी रुई घेतली तरी काय होतं, दोन्ही रुई सारख्याच असतात. तर नाही स्वामी भक्तांनो, असं नसतं. दोन्ही रुईंना बघा, एका रुईला श्याम रुई तर एका रुईला श्वेत रुई असं म्हटलं जातं. श्याम रुई ज्या रुईची फुलं जरा पर्पल कलरची, जांभळ्या रंगाची असतात तिला श्याम रुई असं म्हटलं जातं. आणि जी सफेद रुई असते, अगदी पांढरी शुभ्र रुईची फुलं जिला असतात तिला आपण श्वेत रुई किंवा पांढरी रुई असंही म्हणतो. तर आपल्याला या ठिकाणी एकदम जुनी, अगदी 10-15 वर्षापूर्वीचं जर झाड तुम्हाला भेटलं रुईचं तर अतिशय अतिशय उत्तम, किंवा जुनं म्हणजे 5-10 वर्षापूर्वीचं जरी झाड भेटलं तरीही चालेल, काही हरकत नाही. परंतु एकदम जुनं झाड असावं. अगदी नर्सरीतून रोप आणलं तर ताई चालेल का, किंवा एकदम छोटंसं रोप ताई मी कुंडीमध्ये आत्ताच लावलेलं आहे, वर्ष 2 वर्षाचं झालेलं आहे, ते चालेल का? नाही चालणार. तर जेवढं जुनं झाड तुम्हाला भेटेल तेवढं खूप छान, खूप सुंदर. कारण जेवढं जुनं झाड तुम्ही घ्याल त्याच्या आपल्या सर्वांना माहिती आहे रुईच्या झाडामध्ये दैवी शक्तीचा जो वास आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचा, लक्ष्मी मातेचा वास हा या रुईच्या खोडामध्ये असतो, ह्या रुईच्या मुळामध्ये असतो, म्हणून आपल्याला सफेद रुईच घ्यायचं आहे. पहा, जे झाड अगदी 10-15 वर्षापूर्वीचं झालेलं आहे, खूप जुनं झालं आहे, त्याचा तुम्ही एक अनुभव घ्या. त्या झाडाच्या जवळ जा, तेथे जाऊन बघा, त्याच्या खोडापाशी अगदी मुळाच्या साईडला तेथे तुम्हाला गणपती बाप्पांची प्रतिमा साकारलेली दिसेल. प्रत्येक रुई जी जुनी झालेली आहे, 10-15 वर्षापूर्वीची झाली आहे, त्या रुईच्या खोडापाशी किंवा मुळापाशी तुम्हाला गणपती बाप्पांची प्रतिमा तयार होताना दिसेल. इतका वास गणपती बाप्पांचा या रुईमध्ये असतो, इतक्या मोठ्या प्रमाणात दैवी शक्ती या रुईमध्ये आहे. म्हणून बहुतेक लोक पहा, तुम्ही पाहिलं असेल, बहुतेक लोकांच्या घरासमोर, बहुतेक लोकांच्या हॉटेल्स, बिझनेस, उद्योग, व्यवसाय जे काही आहे त्याच्यासमोर तुम्हाला सफेद रुईचं झाड पाहायला मिळेल. आपण म्हणतो ना बाबा याने सफेद रुई का लावली, तर त्याच्यामध्ये अट्रॅक्शनची पॉवर, भगवान म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंचा वास, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांचा वास, माता लक्ष्मीचा वास या झाडामध्ये आहे. म्हणून आपल्याला इथे जुन्यातली जुनी अशी सफेद रुईचं जे झाड आहे ते घ्यायचं आहे. तर काय करायचं आहे, झाड का घ्यायचं हे पुढे सांगणार आहे. साहित्य कोणकोणतं लागणार आहे तेही सर्वप्रथम सांगते. तर या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक छोटासा लाल रंगाचा कपडा किंवा लाल रंगाची पोटली भेटली तरी चालेल. एक तावीत तुम्हाला लागणार आहे. आता तावीत सर्वांना माहिती आहे, पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये चांदीचा तावीत भेटतो किंवा अगदी स्टीलचा तावीत सुद्धा भेटतो. तो तावीत तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. जर तावीत नाहीच भेटला तर काही हरकत नाही, छोटीशी पोटली जर तुम्हाला कॅरी करणं शक्य असेल तर एक छोटीशी पोटली घ्या. पोटलीही नाही भेटली तर छोटासा लाल रंगाचा कपडा जरी घेतला तरीही चालेल, फक्त लाल रंगाचाच लागणार आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे तुम्हाला येथे लागणार आहे एक कलावा. आता कलावा किती घ्यायचा तर तुम्ही अर्धा मीटर, 1 मीटर असा कलावा आणून ठेवा. हे पाक लाल पिवळ्या रंगाचा कलावा कोणत्याही उपायासाठी लागतो आणि तो काही वाया जात नाही, म्हणून तुम्ही डायरेक्टली आणून जरी ठेवला तरीही चालेल. हेही पूजेच्या साहित्याच्या दुकानात तुम्हाला सहजरित्या मिळून जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय कसा करायचा, कधी करायचा ते सांगते. जर तुम्हाला शक्य जर असेल तर हा जो उपाय आहे हा तुम्हाला रविवारी पुष्प नक्षत्र जे असतं त्या नक्षत्रावर केला तर खूप खूप प्रभावी असा इफेक्ट तुम्हाला या उपायाचा होतो. पण रविवारी पुष्प नक्षत्रापर्यंत वाट पाहणं काही शक्य नाही, तर आम्ही कधी करा उपाय, तर तुम्ही हा जो उपाय आहे हा तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा कोणत्याही रविवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, समजा तुम्ही शुक्रवारी उपाय करताय किंवा रविवारी उपाय करणार आहात तर रविवारी करणार असाल तर शनिवारी आणि शुक्रवारी करणार असाल तर गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, थोड्याशा लाल पिवळ्या अशा अक्षता तयार करायच्या आहेत आणि हळदी कुंकू हे आणि थोडीशी फुलं अशी सगळी एका ताटामध्ये घेऊन तुम्हाला जेथे हे रुईचं झाड आहे तेथे जायचं आहे. तेथे जाऊन हे जे जल आहे हे त्या रुईला अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहे, सॉरी हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करायच्या, फुल अर्पण करायचं आणि ह्या रुईच्या झाडाची तुम्हाला क्षमा मागायची आहे. क्षमा मागून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माते, हे गणपती बाप्पा, हे देवी देवतांनो, मी तुम्हाला उद्या माझ्या घरी घेऊन जाण्यासाठी येणार आहे. माझ्या जीवनामध्ये जे काही संकट आहेत, जे काही समस्या आहेत किंवा मला ज्या काही पीडा आहेत, ज्या काही दोष आहेत ते माझे सर्व दूर व्हावेत यासाठी मी तुला माझ्या घरी निमंत्रित करत आहे. यासाठी मी तुला माझ्या घरी घेऊन जात आहे. तर तू माझ्या घरी येण्याचं किंवा तुम्ही माझ्या घरी येण्याची माझी विनंती मान्य करावी, माझी प्रार्थना मान्य करावी, अशी विनंती तुम्हाला तेथे या रुईच्या झाडापाशी जाऊन करायची आहे. ही प्रार्थना, ही विनंती करून झाल्याच्या नंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर काही नाही, घरी आल्याच्या नंतर झोपून जायचं आहे त्या दिवशी. म्हणजे आता शुक्रवार उपाय करायचं तर गुरुवारी प्रार्थना करून आल्याच्यानंतर झोपून जायचं. शुक्रवारी लवकर उठायचं, व्यवस्थित स्नान वगैरे करायचं 12च्या आधी, शुक्रवारी 12च्या आधी. आणि जर तुम्ही संध्याकाळी उपाय करणार असेल तर तुम्हाला सूर्यास्ताच्या पूर्वी म्हणजे दिवस मावळायच्या पूर्वी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे 1-2च्या नंतर 1-2 ते 6 पर्यंत करू शकता किंवा एकतर सकाळी 6 पासून पार 11 पर्यंतही तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, पुन्हा तुम्हाला शुक्रवारी तिथे जायचं आहे जिथे तुम्ही रुईच्या झाडाची म्हणजे प्रार्थना केली आहे, क्षमा मागितली आहे, तेथे जायचं आहे. आणि रुईच्या झाडाचं छोटासा छोटासा मुळाचा तुकडा म्हणा किंवा खोडाचा तुकडा, अगदी एवढासा जरी भेटला तरीही चालेल, एवढासा छोटासा तुकडा तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. घरी घेऊन आल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणामध्ये तुम्हाला हा तुकडा ठेवायचा आहे. त्यावरती जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून ते अभिमंत्रित व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित शुद्ध करून घ्यायचं आहे. हे करून झाल्याच्या नंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा. हा कापडाने पुसून घेतलेला तुकडा तुम्हाला काय करायचा आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून तुम्हाला दुसऱ्या एका प्लेटमध्ये किंवा जे वस्त्र सांगितलं आहे लाल रंगाचं त्या वस्त्रावरती किंवा त्या पोटलीमध्ये तुम्हाला हा तुकडा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हळदी कुंकू आणि थोड्याशा अक्षदा तुम्हाला त्यामध्ये अर्पण करायचे आहे आणि धूपदीप अगरबत्ती त्याला ओवाळायची आहे. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला ही जी पोटली आहे, ही पोटली जर तुम्ही पोटली घेतली असेल तर त्याला दोन्ही साईडने नॉड असेल त्या नॉडने ती पोटलीचं तोंड बंद करून ठेवायचं आहे. आणि दिवसभर, शुक्रवारी दिवसभर तुम्हाला ही जी पोटली आहे, ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर, लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर लक्ष्मी मातेच्या समोर किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राच्या समोर, जर हे दोन्ही नसेल तर आपली स्वामी आहे, स्वामीच्या समोर तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. पूर्ण दिवसभर ती ठेवून द्यायची. समजा दिवसा उपाय करता दिवसभर ठेवायची किंवा सायंकाळी उपाय करता तर पूर्ण दिवसभर ती पोटली तिथंच ठेवायची. रात्री झोपण्यापूर्वी पोटली घ्यायची आणि पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमचा गल्ला जिथे कुठे आहे, जिथे कुठे तुम्ही तुमचे पैसे वगैरे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहे, ही पोटली ठेवून द्यायची आहे. अशा प्रकारे ही पोटली तुम्ही काय करायची आहे, अशा प्रकारे ही पोटली कंटिन्यू कायमस्वरूपी तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायची आहे. या पोटलीमुळे तुमची कोणतीही इच्छा असू दे, ती इच्छा पूर्ण होणार आहे. सर्व काही ज्या काही समस्या होत्या त्या समस्याही तुमच्या दूर होणार आहेत. इतका छान असा आणि प्रभावी असा हा उपाय आहे. फक्त उपाय करताना तुम्हाला काय करायचं आहे, पॉझिटिव्हली उपाय करायचा आहे. मनामध्ये जर तुमच्या निगेटिव्हिटी येत असेल तर कृपा करून हा उपाय करू नका, तुमची इच्छा पूर्ण होणार नाही आणि कष्टही घेऊ नका. जर तुमची इच्छा असेल, जर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल आणि स्वामी आईवरती जर विश्वास असेल तरच तुम्ही हा उपाय करा. नाही केला तरी काही हरकत नाही, ज्याचा विश्वास आहे त्यांनीच करा. दुसरा उपाय जर सांगायचं म्हटलंच तर तुम्हाला काय करायचं आहे, रुईचा जो तुकडा तुम्ही आणलेला आहे, तुम्ही 2 तुकडे आणले तरी चालेल, एक आणला तरी चालेल. एक तुकडा त्यातील घ्यायचा, छोटासा तुकडा घ्यायचा आणि जो मी तुम्हाला तावीत सांगितला तो तावीतामध्ये तो तुकडा जो आहे तो तुकडा तुम्हाला व्यवस्थित असा ठेवून द्यायचा. आणि तावीताला तुम्हाला माहिती आहे दोन्ही बाजूनी बटन असतात, ते बटन पॅक करायचे व्यवस्थित असा तावीतामध्ये तो तुकडा पॅक करून ठेवायचा आणि तावीत एका धाग्यामध्ये जो कलावा सांगितला त्या कलाव्यामध्ये ओवून घ्यायचा. आणि महिलांनी आणि पुरुषांनी तुमचा जो हात आहे उजवा हात, उजव्या हाताचा येथील जो भाग आहे, दंडाचा जो भाग आहे, ह्या दंडावरती तुम्हाला काय करायचं आहे, तो जो धागा आहे तो धागा ह्या तावीतासोबत तुम्हाला इथे उजव्या हाताच्या दंडावरती बांधून टाकायचा आहे. हा तावीत जर तुम्ही तुमच्या उजव्या हातावरती जर बांधला तर याचे इतके इतके छान आणि इतके प्रभावी फायदे आहेत की तुमच्या म्हणजे जीवनामध्ये जे काही ग्रहदोष असतील, जे काही दोष असतील, निगेटिव्हिटी असेल, ते सर्व दूर व्हायला मदत होईल. तुम्हाला कोणताही आजार असो, हा आजारही हळूहळू दूर म्हणजे त्याचं प्रमाणही कमी व्हायला मदत होईल. अर्थातच जो काही डॉक्टरी उपाय चालू आहे, जो काही डॉक्टरी सल्ल्याने तुमचा औषधोपचार चालू आहे तोही चालू ठेवायचा आहे आणि हाही उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होतील की तुमची जी काही अडकलेली कामं आहे, जी काही रखडलेली कामं आहे ती सुरळीत व्हायला तुम्हाला मदत होईल. त्याचप्रमाणे लक्ष्मी माता तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, तुमच्याकडे धन येण्याचे मार्ग तुमचे खुलं होतील आणि आलेली लक्ष्मी ही स्थिर राहण्यास यामुळे तुम्हाला मदत होईल. त्याचप्रमाणे बुद्धीचे देवता गणपती बाप्पा जे आहेत त्यांचा वास तुमच्यासोबत नेहमी राहील, त्यांचा आशीर्वाद तुमच्यासोबत नेहमी राहील आणि तुमचे जे काही डिसिजन आहे ते डिसिजन घ्यायला तुम्हाला ते साथ देतील. तुमच्या मुलांनाही तुम्ही हे जे तावीत आहे ते बांधू शकता. ताई हातात बांधणं शक्य नाही, काही हरकत नाही, गळ्यात जरी बांधलं तरीही चालेल, काही हरकत नाही. गळ्यात बांधा, हातात बांधा, तुमच्या पर्स पॉकेटमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. परंतु कसं आहे, जेवढे शरीराला लागून असतात तेवढंच आपल्याला इफेक्ट चांगल्या प्रकारे होतो. म्हणून दंडावरती सांगितलं, दंडावरती किंवा गळ्यातही मुलांच्या वगैरे तुम्ही बांधू शकता. यामुळे तुमची मुलं अभ्यासातही प्रगती करतील आणि खूप छान रिझल्ट असा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे बुद्धीचे देवता हे आपला बुधग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न असणे खूप गरजेचं आहे. आणि जसा बुध आणि गुरुग्रह स्ट्रॉंग त्याच्या आयुष्यात सोनं चांदी सर्व काही सोबतच येतं आणि सर्व इच्छा आकांक्षा त्याच्या पूर्ण होतात. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. आता तुम्ही म्हणाल ताई ताविताचा जो उपाय सांगितला तो कधी करायचा, तर तो सुद्धा उपाय तुम्ही शुक्रवारी किंवा रविवारी करू शकता, किंवा रविवारी जे पुष्प नक्षत्र असतं त्या नक्षत्रावर करणं जरी शक्य झालं तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. किती दिवस कॅरी करायचं तर तुम्ही कितीही दिवस कॅरी करू शकता, याला काहीही हे नाही. फक्त एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ज्यावेळेस महिलांना मासिक धर्म असेल त्यावेळेस महिलांनी पहिल्याच दिवशी जो तावीज जो आहे तो काढून ठेवायचा आणि नंतर त्यांचे 5 दिवस कंप्लीट झाल्याच्यानंतर स्वच्छ स्नान केल्याच्या नंतर हा जो तावीज आहे याच्यावरती गोमूत्र गंगाजल शिंपडून पुन्हा परिधान करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हे कॅरी करू शकता. तर निश्चित व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सर्व सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.